ओके.
कोड्याचं उत्तर द्या. सगळेच आहे, सगळ्याच जणाला म्हणायला
सगळे सगळे.
काय काय?
कोड्याचं उत्तर द्या.
ओके.
हा
Okay teacher.
हे Okay teacher.
हा आता कोड विचारते, लक्ष द्या, लक्ष द्यायचं.
हो हो टीचर.
अटंगण पटंगण लाल लाल रान आणि बत्तीस पिंपळांना एकच पान. अटंगण पटंगण लाल लाल रान बत्तीस पिंपळांना एकच पान.
तोडून घ्या. वडाचं झाड.
वडाचं झाड.
वडाचं झाड.
नाही. प्रेम.
पिंपळाचं झाड.
गेस गेस गेस. अटंगण पटंगण लाल लाल ला रान आणि बत्तीस पिंपळांना एकच पान.
तोडून घ्या.
दात
दात दात
दात.
दात दात.
पानाचं. लिंबूचं. लिंबूचं नाही.
डोकं चालवा, डोकं आहे का नाही?
अटंगण पटंगण.
लाल लाल पट्ट.
लाल लाल काय टीचर?
अटंगण पटंगण ला, लाल लाल रान बत्तीस पिंपळांना रान.
लाल लाल काय टीचर? रान.
हम्म.
रान म्हणजे रान रान लाल लाल काय असतं? काय असतं लाल लाल?
Any guess guess.
ससा नाही रे बाबा.
ते काय म्हटलं मग ससा.
टीचर, सफरचंद.
No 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 no. ही प्रांजल थोडस जवळ आलती.
वड. वडाचं झाड.
नाही, त्याच्या त्याच्यानंतर तू बोलली होती.
दात. पिंपळाचं.
त्याच्या आ
दात दात दात.
नाही, तू थोडे जवळ आली.
होट होट.
No.
जीभ.
Right, very good.
No.
जीभ जीभ होत काय?